बलात्कार पीडित मुलीवरती हल्ला होऊन 4 दिवस झाले तरी अद्याप गुन्हा दाखल नाही. बुधवारपासून पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन. बलात्कार पीडित मुलीवरती शनिवारी संध्याकाळी अज्ञात 3 इसमांकडून धारदार हत्याराने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. यानंतर माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख व स्थानिक नागरिक यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये येऊन सदर घटनेबाबत पोलीस निरीक्षक बहिर यांची भेट घेऊन गुन्ह्याची गंभीर दखल घेण्याबाबत सूचना करण्यात आली होती. मात्र अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या भूमिकेवर संशय व्यक्त केला आहे. शिवाय नागरिकांनी काही संशयितांची नावे सुचवली होती, त्याच व्यक्तींना पोलिसांनी आरोपी बनवले आहे. त्यामुळे सदरचा तपास हा चुकीच्या दिशेने होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकातून केला जात आहे. शिवाय हल्ला झाल्यानंतर घटनास्थळावरून काही अंतरावर धारदार हत्यार कटर मिळाले होते. त्या हत्याराच्या आधारे डॉग स्क्वॉडच्या मदतीने आरोपीचा तात्काळ शोध घेणे गरजेचे होते. मात्र त्यावेळी असे करण्यात आले नाही. शिवाय घटनास्थळावर मिळालेले कटर या हत्याराची फॉरेन्सिक तपासणी करून त्याच्यावरील ठसे किंवा त्याचा वास संग्रह करून ठेवणे ही बाबसुद्धा पोलिसांनी करणे आवश्यक होते. परंतु पोलिसांनी घटनास्थळावर असे कोणतेही सोपस्कर पूर्ण केलेले नाही. त्यामुळे संपूर्णच प्रकरणामध्ये पोलीस आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न तर करत नाहीत ना, असा नागरिकांना संशय येत आहे. पोलिसांच्या या भूमिकेविरुद्ध बुधवारपासून पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन सुरू करणार असल्याचा निर्णय नागरिकांनी घेतला आहे.
5 तारखेला पीडित मुलीवरती घरी येऊन अज्ञाताने हे केलेला, हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही सगळ्यांनी इथं पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दिली, पण त्यात कुठलाही गुन्हा दाखल केलेला नाही. सदर गुन्ह्याचा तपास हा चुकीच्या दिशेने जातो आहे. त्या ठिकाणी कटर सापडला वगैरे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण त्याच्यामध्ये कुठं उल्लेख नाही आहे, FIRमध्ये कुठं उल्लेख केलेला नाही आहे. आणि जे संशयित नावं सुचवली ते आम्ही त्यांना आरोपी करून ह्या तपासाला वेगळं, ह्या गुन्ह्याला वेगळं वळण दिलं जात आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की ह्याच्यावरती जर ह्यांना होत नसेल तर हे जे सगळं इन्क्वायरी जी आहे ते त्यांनी CBIला देण्यात यावी. आणि आम्ही या विरोधात उद्या बेमुदत धरणे आंदोलन करतो आहे आटपाडी पोलीस स्टेशनच्या विरोधात.
एका बाजूला महिला सुरक्षेबाबत सरकारकडून अनेक दावे केले जातात, परंतु प्रत्यक्षात मात्र पीडित महिलांना न्याय मिळवण्यासाठी स्वतः नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागत असल्याने सरकारचे दावे किती खरे आहेत याबाबत आपणास अंदाज आला असेलच. पण या बलात्कार पीडितेला न्याय मिळतो किंवा तिचा आवाज दाबण्यासाठी आणखी काही प्रयत्न केले जातील हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेलच.